नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. तोच प्लॉट आहे, तोच शेतकरी आहे, सगळ्या गोष्टी त्याच आहे. पाठीमागचा व्हिडिओ काढून जवळपास किती दिवस झालेत? 15 दिवस झालेले आहेत. तेव्हा मित्रांनो बरड्यांची साईज वगैरे कशी होती ना, आजचा व्हिडिओ या ठिकाणी काढतोय. त्यांना फक्त फवारणी दिली होती. फवारून किती दिवस झालेत आता?
6 दिवस.
6 दिवस झाले. आता फक्त मित्रांनो 200 रुपयाची फवारणी, टेक्नोझेड प्लेन घ्यायची आणि मॅग्नेशियम घ्यायचे. एक झाड उकरलेलं आहे, किती बरडे त्याला?
8-9 बटाटे.
8 ते 9 बरडे. साईज बघू शकताय, ह्या अशा पद्धतीचे आत्ताच साईज आहे मित्रांनो. 9 बटाटे आहेत. ही साईज आत्ताचे जवळपास मित्रांनो आणखी 20 दिवस गेल्याच्या नंतर याची साईज आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये पूर्ण उत्पन्नासहित व्हिडिओ काढणार आहे. आत्तापर्यंत ते फक्त म्हणले 150 पिशव्या निघायला पाहिजे कमीत कमी. मित्रांनो ह्याच प्लॉटच्या अराउंड 250च्या पुढे कधीच निघेल आणि 300चं टार्गेट ठेवून आपण ह्या उत्पन्नाला खर्च करीत आलेलो आहे. मित्रांनो जवळपास 70-75 दिवसांचा प्लॉट आहे, 75 दिवसांचा प्लॉट आहे. जवळपास 20 दिवस हा प्लॉट आपण आहे असा ठेवणार आहे. 20 दिवस प्लॉट ठेवल्यानंतर उत्पन्न मित्रांनो जबरदस्त निघणार आहे. जवळपास मित्रांनो ह्या क्षेत्राला अराउंड 250-300 प्लस पिशव्या जायला पाहिजे. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये काढणीच्या काळामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.